हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आम्ही आकाड तळणार आहे. तर आज आहे रविवार आणि मस्तपैकी आज आम्ही आकाड तर तळणार आहे आणि गोड आणि तिखट बनवणार आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर गौरीनं तर तुमचं छान असं स्वागत केलेलंच आहे. तर आज आहे रविवार, तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. आकाड महिना तर आपला संपत आलेला आहे, तर तरीसुद्धा मी आकाड तळा नव्हता. त्याचं कारण असं होतं की मागच्या आठ दिवसात ना माझी आई आली होती, तर तिनं आकाड ना घरूनच येताना तळून आणला होता आणि तोच आम्ही दोन दिवस खाल्ला. मग तर म्हटलं की आता आकाड महिना तर संपत आलेला आहे आणि अजून मी तळलेला नव्हता, म्हणून आज सुट्टी आहे गौरीला सुद्धा, तर मग थोडासाच बनवायचा आहे, जास्तचं काही नाही. तर दोन्ही पण बनवायचं आहे, गोड पण बनवायचं आहे आणि तिखट पण बनवायचं आहे. तर प्रत्येकाच्या गावानुसार प्रत्येकाची आकाड बनवण्याची किंवा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. तर आमच्या गावाकडं मा जशी पद्धत आहे किंवा माझी आई जसं बनवते ना तशा पद्धतीनं मी आज बनवणार आहे आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर गौरीला सुद्धा आकाड म्हणजे काय ते अजून माहिती नाही आहे, तर तिला बनवल्यानंतर कर तिला एवढंच माहिती आहे की तिखट आणि गोड पुऱ्या, पण ह्याचं एवढं काय महत्त्व असतं ते माहीत नाही. तर तर जास्तीची वेळ न घालवता पटकन आपण बनवायला सुरुवात करूया. तर चला तुमच्यासोबत ती पण रेसिपी शेअर करते. आवडली तर पुढच्या वर्षी नक्की करून बघा, अगदी साधी सिंपल सोपी आहे. तर इथं गव्हाचं दोन वाटी पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते पण छान असं चाळून घेतलेलं आहे जेणेकरून किडा वगैरे काही नसू नये. आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि अर्धे वाटीचे थोडे व वरती ना गूळ टाकलेला आहे मी. ह्याच्यामध्ये सुंठ आणि बडीशोप, वेलची पूड टाकल्यानंतर ना खूप छान लागतं. पण माझ्याकडं फक्त आणि फक्त वेलची होती म्हणून मी पण ते जे वेलचीवरचे साल काढून अशी फक्त टेचून घेतलेली होती अशी, आणि ती ना दाताखाली आल्यानंतर छान लागती. तोपर्यंत ना इकडं आपला गूळसुद्धा छान असा वितळला होता आणि गूळ ना छान असा चाळून घ्यायचा आहे गाळून, म्हणजे कसं की त्या खडा असू शकतो किंवा काही कचरा वगैरे किडा वगैरे एखादा असू शकतो गुळामध्ये. तर मग मी गुळ वितळून छान असा गाळून घेतलेला आहे. आधी पिठामध्ये सगळं मिक्स केलेलं आहे आणि आपण वरतून ना थोडंसं साधं पाणी घेऊन छान असं पिठाचा घट्टसर गोळा मळून ठेवलेला आहे एका डब्यात छान असं झाकून. तर आता गोड तर कापण्याचं पीठ मळून झालेलं आहे. आता तिखट पुऱ्यांचं पीठ मळायचं आहे. तर सात आठ दहा मी हिरवे मिरची घेतलेलं आहे, कारण ही हिरवी मिरची ना तिखट आहे आणि गौरीसुद्धा खाणार होती, तर मग तिला पचायला जड नको म्हणून मी सात आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. थोडंसं जिरं, हळद आणि कोथिंबीरीच्या काड्या आणि लसूण घेतलेला आहे. ह्या हे वाटण करताना तुम्ही ना ओवासुद्धा टाकू शकता, पण हातावरती क्रश करून टाकणार आहे मी नंतर पीठ मळताना, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येतो म्हणून. तर हे बघा अशी छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतले, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी होईल एवढं कणिक पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे पिठामध्ये. छान असं पीठ आधी सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे तीन पीठ एकत्र झाले पाहिजे. त्याच्यामध्ये छान असं निवडून घेतलेले स्वच्छ गावरान तीळ टाकलेले आहेत. तीळ छान लागतात, वरतून पण करताना टाकायचे. आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण जे की मिरचीचं वाटण केलं होतं ना ते थोडंसं पाणी टाकून मी असं पेस्ट होती ना ती घट्ट झालेली ती थोडीशी पातळसर करून घेतलेली आहे. आणि तीळ, मीठ आणि ओवा आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र मिक्स केलेलं आहे. आणि या पिठाचा सुद्धा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला. हे बघा, हे असा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपल्याला जे की लाटता यावं व्यवस्थित. तर छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी, आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आमच्या इकडे आज आकाड तळ तळणार आहेत. तर इथं गोड पण पीठ मळून घेतलंय आणि तिखट पण पीठ मळून घेतलंय, बघा अशा प्रकारे. तर आता आम्ही तळणार आहे आकाड. आमच्याकडे आकाड तळणार आहेत. तर आमच्याकडे जसं करता करतात तसं तुमच्याकडे पण करतात करतात का मला कमेंट करून नक्की सांगा. बघा आई आता पीठ मळून घेते छान. तर मी इतकी खुश आहे कारण मला पण आई थोडं थोडं काम करायला देणार आहे. आता त्याच्यावरनं खसखस टाकायची आहे. तर मस्तपैकी आज हे करणार आहे बघा. मी लाटते मी लाटते
तू गोल गोल करतास है ना.
का असं ह्याच्यावर पूर्ण चपा चपाती लाटून झाली आणि आता हे खसखस टाकायचंय. मी टाकते.
हळूहळू टाक, एका जागी नाही टाकायचं लय, असं असं थोडं थोडं टाकायचं.
अगं ते चिटकून गेलं पाहिजे असं का?
हम्म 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 बस,
पूर्ण चिटकून गेलं पाहिजे ना.
एका जागी लाटायचं नसतं बाळा, असं.
आता मागून पण ना खूप खूप असं कर ना, ते चिटकून गेलं पाहिजे. का फेविक्विकच लावू आता.
घेते ग्लास,
मी ग्लास न गोल गोल अशा पोळ्या काढणार आहे.
मोठ्यानं बोल ना जरा.
अगं मोठ्याने
एक केला ना असं असं जोरात हम्म बस.
कर ना.
आधी आधी कर सगळीकडे असं असं, मग कर. अरे असं नाही बाळा, असं करायचं सगळीकडचं.
अशा छोट्या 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 किती मस्त पोळ्या आहेत ना. कुठं मी मी मी.
तर गोड पिठाचे छान असे गोळे करून चारच गोळे झाले होते, छान असे लाटून एका बाजूला खसखस लावली होती आणि काही कापण्या केल्या होत्या आणि काही गोड पुऱ्या केल्या हो पुरी टाईप असं ग्लासनं कट केलं होतं बारीक बारीक. तर तिला ना करायची खूपच इच्छा, अशी बघायची उत्सुकता असते कसं. ती पहिल्यांदाच बघत होती आकाड म्हणजे काय. हे आजीनं आणलं होतं ते, आई म्हणजे माझ्या आईनं आणलं होतं ते तिनं तर खाल्लं होतं, तिला चव माहीत होती त्याला, पण त्यालाच आकाड तळणे असं म्हणतात हे तिला माहीत नव्हतं. मग ती तिला सांगितलं मी आकाड म्हणजे असं असतं आणि फक्त ह्याच महिन्यात तळू शकतो, ह्याचं महत्त्व आहे. इतर वेळी आपण करून खाऊ शकतो पण ह्या महिन्यात त्याचं महत्त्व आहे. तर असं सांग सांगत होते. तर तिखट आणि गोड दो गोड दोन्ही पण करून घेतलेलं आहे आणि आता मी लगेच तळायलासुद्धा घेतलेलं आहे. आणि खरं सांगायचं तर दोन्हीसुद्धा खूप खूप छान झालं होतं, अगदी टेस्टी आणि खमंग झालं होतं. तर अशा प्रकारे छान असा आपला आकाड तळून झालेला आहे. तर महिन्याच्या शेवटी का असना पण झालेला आहे तळून आकार, असं टम्म फुगल्या होत्या आणि हे मऊ लुसलुशीत झालं होतं जे की गोड बनवलं होतं ते. आणि हे जे तिखटवाल्या पुऱ्या आहेत ना, मी थोडंसं मुद्दामूनच पातळ लाटले होते, कारण असं कडक खायला छान वाटतं, म्हणजे मला तरी आवडतं असं कडक खायला. त्याच्यावर पण छान असे तीळ वगैरे लावले होते. तर आकार तर तळून झाला, पण मेन म्हणजे काम होतं ते सगळं किचन आवरणं किंवा भांडी घासणं हे सर्व काम होतं. तर एवढी भांडी पडली होती. तर दुपारनंतर मी तुम्हाला आत्ता भेटते. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे आठ आणि आता करत आहे मी स्वयंपाकाची तयारी. आज स्वयंपाकामध्ये ना फक्त डाळ भातच बनवणार आहे मी. तर ते आकाड वगैरे तळल्यामुळे जास्तच नाही स्वयंपाक लागणार, कारण सकाळच्या पण चपात्या आहेत दोन आणि डाळ केली होती मुगाची ती सुद्धा आहे. तर मग म्हणलं की फक्त डाळ आणि भातचा कुकर लावा. तर आता तेच करत आहे मी, डाळ भातचा कुकर लावते.
तर मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरचा डबा छोटे आहेत म्हणून पातेल्यात मी तांदूळ घेतलेले आहेत. आज पातेल्यात भात करणार आहे आणि तिन्ही डाळींचं मिक्स वरण बनवणार आहे. असं बी आमच्या दररोज काही वरण नसतं म्हणून तिन्ही डाळीचं एकत्र वरण बनवून, जसं की मूग आहे, मसूर आहे, तूर आहे. दररोज वरण खात नसल्यामुळे एकाच दिवशी तिन्ही डाळींचं प्रोटीन एकत्र जावं म्हणून असं करते मी. तर छान अशी कुकर पण झाली होती आणि डाळ इथं गोटून घेते मी. आता वरणाला तडका देते. तोपर्यंत ना मिस्टर आले होते, तर त्यांचे हातपाय वगैरे धुवोस्तोवर, ते फ्रेश होस्तोवर माझं इकडं डाळीला फोडणी देऊन पण झाली होती, वरण बनवून पण झालं होतं. तर येताना त्यांनी ना आज मंचुरियनसुद्धा आणलं होतं. आजचा बेत खरंच खूप छान झाला होता. वरण भात होतं, आकारतळा होता आणि प्लस त्यांनी मंचुरियनसुद्धा आणलं होतं आणि ते सुद्धा खूप दिवसांनी मी खाणार होते, कारण अशा वेळेस मी खात नाही असं म्हणतात, बाहेरचे जास्त खायचं नसतं. तर असो कधी तर चालायचंच. गौरीची इच्छा झाली होती म्हणून तिनं बा तिच्या बाबांनी आणलं होतं. तर मस्त असं आमचं जेवण वगैरे झालं. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, बाय.